नमस्कार, Varsha's Kitchen and Vlogsमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघा काय बनवणार आहोत, शेवपाव. त्यासाठी बघा मी साहित्य घेतले, कांदा आणि पुदिन्याची चटणी, आपण नेहमी करतो ती पुदिन्याची चटणी, हा टोमॅटो, ही काकडी आणि हा एक पाव बघा असे. आता हे पावाचे आपण दोन भाग करून घेणार आहोत. इथे बघा मी पावाचे चार भाग करून घेतले, एकाचे दोन आणि एकाचे दोन. आता आपण हे भाजायला टाकणार आहोत. जरासं बटर किंवा तूप तुम्ही टाकू शकता. आपण असे छानपैकी भाजून घेणार आहोत. इथे बघा आपण भाजून घेतलेले छानपैकी ब्राऊन कलर पण झालेला आहे. आणि आता आपण ह्याला चटणी आणि सॉस लावून घेणार आहोत. आता आपण ह्याला चटणी लावून घेतलेली आहे आणि आता आपण ह्याला सॉस लावून घेणार आहोत. मेयोनीज टाकून घेतोय आपण. आता आपण हे चमच्यानी सगळ्या पावाला लावून घेणार आहोत. आता आपण ह्यावर काकडी ठेवणार आहोत. आपला शेवपाव अगदी साध्या पद्धतीने करणार आहोत. आता ह्यावर आपण थोडासा कांदा टाकणार आहोत, थोडंसं टोमॅटो टाकणार आहोत आणि याच्यावर आपण आता शेव टाकणार आहोत. आता आपण ह्यावरती शेव ठेवलेली आहे. आता ह्यावर आपण असा पाव ठेवणार आहोत. आपण ह्यावर थोडासा सॉस टाकलेला आहे, थोडासा मेयोनीज सॉस टाकलेला आहे. आणि आपण ह्यावर आता शेव टाकूया.
बघा आमचा शेवपाव कसा तयार झालेला आहे. अगदी साध्या पद्धतीने आपण घरात करू शकतो. पहा, 10-15 मिनिटांमध्ये आपला शेवपाव तयार. इथे आपला अशा प्रकारे शेवपाव तयार झालेला आहे. तुम्ही करून पहा असा साध्या पद्धतीने शेवपाव, आणि कसा झाला आहे मला कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करा. नवीन असेल तर Varsha's Kitchen and Vlogsला सबस्क्राईब करा. धन्यवाद.